सोन्याळ गावाच्या शिरपेचामध्ये एक मानाचा तुरा रोवला जातोय आणि तो तुरा महाराष्ट्रामध्ये बहुजन चळवळीमध्ये उपेक्षित वंचित लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ज्यांनी त्यांच्या आयुष्यातली अनेक वर्ष खर्ची घातलेली आहेत, गावगाड्यातल्या तरुण पोरांच्या मनामध्ये ऊर्जा चेतवण्याचं, त्यांच्या हक्काची त्यांच्या अधिकारांची जाणीव करून देण्याचं फार मोठं काम अखंड महाराष्ट्रामध्ये ज्यांनी केलंय ते आमचे मित्र आदरणीय प्राध्यापक डॉ.मच्छिंद्र सकटे सर यांच्या नावानं आज सोन्याळ गावामध्ये डॉ.मच्छिंद्र सकटे सार्वजनिक वाचनालय व ग्रंथालय सोन्याळ या वाचनालयाचं उद्घाटन आज तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये झालंय असं मी सर्वप्रथम घोषित करतो. मला खरं तर कौतुक आहे की नेता हा कार्यकर्त्यांच्या वरती टिकून असतो. नेत्याचा विस्तार हा जीवाभावांच्या कार्यकर्त्यांच्या मुळे होत असतो आणि नेहमी गरीब घरातला कार्यकर्ता हा मनापासून नेत्यावरती प्रेम करत असतो. असे अनेक उदाहरणं वेगवेगळ्या ठिकाणी घडत राहतात. असाच एक जीवाभावाचा सकटे सरांचा सहकारी जो गेल्या 25-30 वर्षांपासून चळवळीमध्ये त्यांच्यासोबत आहे असे माननीय तुकारामजी वालेकर यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. की सोन्याळ एवढं मोठं गाव आहे, जत तालुक्यातली काही मोजकी मोठी गाव आहेत त्यात सोन्याळ आहे आणि अशा मोठ्या गावामध्ये वाचनालय नाही हे त्यांच्या लक्षात आलं. ते वाचनालय रजिस्टर झालं पाहिजे आणि तिथं माझ्या नेत्याचंच नाव असलं पाहिजे, ही जी त्यांची भावना आहे ही भावना अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यांनी मेहनत करून हे वाचनालय रजिस्टर करून आणलं आणि आज त्याचं उद्घाटन होतंय. मी तुकारामजींचं खरं तर मनापासून अभिनंदन करतो, खूप खूप शुभेच्छा देतो त्यांनी जे काम हातात घेतलंय. या देखण्या कार्यक्रमासाठी उपस्थित माझे सहकारी मित्र, या विभागाचे युवा नेते माननीय संजय तेली साहेब, या गावचे तरुण तडफदार युवा सरपंच माननीय बसवराज तेली साहेब, नेते माननीय जकाप्पा निवर्गी माजी सरपंच पण इथं उपस्थित आहेत, माननीय मानतेजी बिराजदार आहेत, यांचे सहकारी आहेत रायगोंडा केंगार आणि कल्लाप्पा सिंगे माझे सरपंच आहेत, आमचे सिद्धू पुजारी आहेत, वनखंडे सर आहेत,
जालन्याच्या फुलाबाई
होनमोरे सर आहेत, जालन्याच्या फुलाताई आहेत, अन्य गावातील सगळी मंडळी आहेत, इथं उपस्थित आहेत सर्व मंडळी. खरं तर सर, आज जे काम तुकारामनी घेतलंय हातामध्ये, मला सुद्धा आयडिया आली डोक्यामध्ये, खरंच हे काम करण्याची खूप आवश्यकता आहे. मी उद्याच जत तालुक्यामध्ये वाचनालय किती रजिस्टर आहेत याची यादी मागून घेतो आणि त्या वाचनालयाला काय करता येतंय का याचा एक चांगला आराखडा या निमित्तानं तयार करतो. आणि जत तालुक्यामध्ये खूप टॅलेंट आहे लोकांच्यामध्ये, प्रचंड बुद्धिमत्ता आहे आणि त्या बुद्धिमत्तेला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून आपण काहीतरी प्रयोग केला पाहिजे आणि तो प्रयोग आपण नक्की करू. त्या पद्धतीनं या वाचनालयाच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहील. नक्की वाचनालयाला जे काय लागेल ते सगळं सहकार्य मी तुम्हाला उपलब्ध करून देईन. आज तुम्ही लक्षात ठेवा की आज 4, 5, 10, 20 पुस्तक इथं असतील, पण एक चांगलं आदर्श वाचनालय हे आपलं होईल अशा पद्धतीची व्यवस्था मी तुम्हाला नक्की करून देतो. आता सकटे सर आमचे जुने सहकारी आहेत, मला खूप ते वरिष्ठ आहेत, सिनियर आहेत. म्हणजे मी राजकारण नसताना तेव्हा ते राज्यमंत्रीपदाचा दर्जा त्यांना या महाराष्ट्रामध्ये होता. लाल दिव्याची गाडी त्यांनी महाराष्ट्रभर सर्वसामान्य लोकांना न्याय मिळावा अशा दृष्टिकोनातून फिरवलेली आहे. राजकारणामध्ये स्थित्यंतर होत राहतात, राजकारणामध्ये मागं पुढं गोष्टी होत राहतात, परंतु मी जे सर काम केलंय, मी अखंड महाराष्ट्रभर किमान 5-6 वेळा तर दौरा केला असेल प्रत्येक तालुका वाईज, आणि त्या बऱ्याच ठिकाणी तुमचे बोर्ड असायचे, तुमच्या शाखा असायच्या, तुम्हाला मानणारे कार्यकर्ते मी बघितलेले आहेत. त्यामुळं तुम्ही जे चळवळ पहिल्यापासून केलेली आहे ती चळवळ नक्की फळाला आलेली आहे. अनेक महाराष्ट्रामध्ये कार्यकर्ते तयार झालेले आहेत आणि ते कार्यकर्ते लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक होण्याच्या दृष्टिकोनातून अग्रेसर भूमिका घेत आहेत. हे तुमच्या त्या चळवळीचं फलित आहे. राजकारणामध्ये एखादं पद मिळेल न मिळेल, परंतु एक कार्यकर्त्यांची फौज निर्माण. आता कराड कुठं, सोन्याळ कुठं, सोन्याळमधल्या तुकारामाला वाटतंय की माझ्या सरांच्या नावानं एक वाचनालय असावं. ही भावना काही कमी नाही आहे, ही भावना खूप मोठी आहे. मराठवाड्यामध्ये गेलं तिथं सरांचे फार कार्यकर्ते आहेत सगळ्या अख्ख्या मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेतच, ते पश्चिम महाराष्ट्रातलेच आहेत. म्हणून जे काम तुम्ही केलेलं आहे ते काम नक्की फळाला आलेलं आहे. आज अण्णाभाऊंच्या विषयी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं मांडणी केली की 1.5 दिवस शाळेत गेलेले अण्णाभाऊ त्यांनी इतकं मोठं लिखाण केलं की आज लिखाणावरती प्रेम करणाऱ्यांची संख्या करोडोमध्ये असेल. आज त्यांच्या लिखाणावरती अभ्यास होतात, मुलं PhD मिळवतात अण्णाभाऊंचा विषय घेऊन.
आता मला आनंद आहे, आता चिरागनगरचं स्मारक राज्य सरकारनं काम हातामध्ये घेतलेलं आहे. मी तिथं दर्शनाला पण गेलो होतो. आजूबाजूच्या 200-300 घरं राज्य सरकार विकत घेतंय. मी जेव्हा गेलो होतो तेव्हा ती प्रक्रिया सुरू होती. 300-400 कोटी रुपयाचा तो प्रोजेक्ट राज्य सरकारनं हातामध्ये घेतलेला आहे. इतकं मोठं काम सरकारनं हातामध्ये घेतलेलं आहे. आता वाटेगावमध्ये सुद्धा भव्य दिव्य स्मारक व्हावं ही तुमची अनेक वर्षापासूनची तुमच्या चळवळीची मागणी होती. नंतर लहूजी वस्ताद साळवे यांच्या नावानं पुण्यामध्ये एक मोठं भव्य दिव्य स्मारकाचं काम माननीय देवाभाऊंनी हातामध्ये घेतलेलं आहे. स्मारक आपली पाहिजेत ना आपल्या महापुरुषांची, त्याशिवाय लोकांच्या मध्ये जागृती होत नाही, त्याशिवाय लोकांच्या मध्ये चळवळ तयार होत नाही. ते सरकारनं मोठं काम हातामध्ये घेतलेलं आहे. त्यामुळं सर आज तुम्ही जतला आला, मला तुमचा परवा फोन आला की असं असं सोन्याळमध्ये कार्यक्रम आहे. मी म्हटलं का नक्की मी येईन कार्यक्रमाला. आज देवाभाऊ जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होते, म्हटलं सरांच्या नावानं वाचनालय होतंय तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या गोष्टीचा खूप अभिमान आहे. मला आनंद या गोष्टीचा झाला की एका चळवळीतल्या नेत्याच्या नावानं एक वाचनालय जत तालुक्यामध्ये उभा राहतंय आणि त्या वाचनालयामध्ये 4 पुस्तकं वाचून काही पोरं पुढं जातील, याच्यापेक्षा दुसरं काय काम असू शकतं. आणि म्हणून मी ठरवलं की कसल्याही परिस्थितीत सोन्याला जायचं. सोन्याचं माझ्यावरती प्रेम आहेच, काय त्याबद्दल दुमत नाही, अजिबात काही अडचण नाही. जेव्हा जेव्हा मला कधी मदत करायची वेळ आली तेव्हा सोन्याळ गाव हे अग्रक्रमानं पुढं असतंय. तालुक्यातल्या लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये जत तालुक्याचं कायापालट करणं, मग तो सामाजिक असेल, तो सन्मानाचा कायापालट असेल, तो पायाभूत सुविधा निर्माण करण्याचा विषय असेल, तर अशा सगळ्या अंगाने सर मी ते काम हातामध्ये घेतलेलं आहे आणि नक्की ते मी काम पूर्ण करेन. सर जसे बोलले की 5 वर्षानंतरचा जत तालुका हा पूर्णपणे बदललेला असेल आणि मी तुम्हाला आजही सांगतो 1,00,000% हे सर आता जे बोलले ते करण्याच्या दृष्टिकोनातून मी रात्रंदिवस मेहनत घेतोय. राज्याचे मुख्यमंत्री आपल्या सोबत आहे, राज्याचे मुख्यमंत्री पूर्ण शक्तीनिशी जत तालुक्याच्या सोबत आहे आणि जत तालुक्यातले जेवढे जेवढे विषय घेऊन आम्ही पुढे जातोय त्या विषयाला 100% यश येतंय. त्याबद्दल कुणाच्याही मनामध्ये कसलीही शंका असण्याचं कारण नाही आहे. इथून पुढे तुम्ही जत तालुक्याला येत राहा. तुमचं मार्गदर्शन, तुमचा पाठिंबा, तुमच्या शुभेच्छा माझ्या सारख्या कार्यकर्त्याला नक्की आवश्यक आहे आणि आम्ही तुमच्या सोबतच आहोत. जिथं कुठं तुम्ही जिथं असाल तिथं आम्ही चळवळीच्या सोबत आहे. तुम्ही जिथं कुठं काही काम सांगाल तिथं आम्ही तुमच्या सोबत आहे. तुमचा कुठलाही शब्द माझ्याकडून खाली पडणार नाही हे मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो, आपल्या तालुक्यात जिथं कुठं आपल्या समाजाचे काही विषय असतील, काही कामं करण्याचे असतील, कुठं एखादं समाज मंदिर बांधायचं आहे, कुठं पेविंग ब्लॉक टाकायचा आहे, कुठं वाचनालय आहे, तिथं मदत करायची, मला काही काम सांगा, बिंदास सांगा, ते सगळ्या कामाची व्यवस्था मी तुम्हाला लावून देतो. कार्यकर्त्यांना मला एकदा तुम्ही सांगा, मी त्यांना जाऊन भेटतो एकदा बोलवून सगळे. जत तालुक्यामध्ये जेवढे तुमचे सहकारी मित्र आहेत त्यांना एक वेळ देऊन मी त्यांच्याशी बसतो, चर्चा करतो आणि जिथं जिथं काय अडचणी आहेत त्याचं एक सगळी लिस्ट काढून एका ठोक्यात सगळी संपवून टाकू. परत दुसऱ्यांदा तुम्हाला इकडं फोन लावायची आवश्यकता भासणार नाही, अशा पद्धतीची व्यवस्था. कारण मी आता सामाजिक न्याय विभागाकडून एक आराखडाच तयार करतोय. बौद्ध समाज, मातंग समाज आणि होलार समाज यांच्यासाठीचा एक चांगला आराखडा आपण तयार करतोय. आणि कामं सर आपण अशी धरतोय की त्याचा लोकांना उपयोग झाला पाहिजे. नाही काम आलं न गेलं कळलंच नाही. दलित वस्तीचा एवढा फंड येतो, अरे जातो कुठं? कामच त्या पद्धतीनं होत नाही. आणि मला मागं 5 कोटी रुपयाचा निधी दिला होता मी विधान परिषदेचा आमदार असताना, तर मी त्यातल्या काही कार्यालय तुम्हाला बोलून घेतो. मी सर अशी कार्यालय बनवले की तिथं आपलं लग्नच झालं पाहिजे, 1 रुपयाचा त्याला खर्च नाही. लग्न मंगल कार्यालयाच्या सारखी तशा पद्धतीची 10-12 कार्यालय मी आटपाडी तालुक्यामध्ये मंजूर करून दिले, खानापूर आणि आटपाडीमध्ये. कर्णिके आहे, नेलकरंजी आहे, नेलकरंजी आहे, आता काम सुरू आहे नेलकरंजी. करगणी तर 3 दिलेत मी, बौद्ध समाजाला एक दिलं, मातंग समाजाला एक दिलं, होलार समाजाला एक दिलं.
पूर्ण
आता कामं कुठं झाली? हा, पूर्ण झाले. म्हणजे तुम्हाला मी तिथले ठिकाणं सांगतो. परत खानापूर तालुक्यामध्ये दिलेले आहे. तर अशा पद्धतीनं जी कामं आपल्याला आवश्यक आहेत, गरजेची आहेत, ती कामं मी नक्की आपण सांगाल तिथं. जत आता मला तर दुसऱ्या तालुक्यात देता येणार नाही, कारण मी आता जतचा आमदार असल्यामुळे, पण जत तालुक्यामध्ये जिथं कुठं लागेल तिथं सगळ्या व्यवस्था आपल्याला मी उभ्या करून देतो. आणि तुम्हाला सुद्धा मी राजकीय दृष्टिकोनातून खूप खूप शुभेच्छा देतो. राजकारणामध्ये वेळ काय सांगून येत नसते. आज तुम्ही जी खंत बोलून दाखवली की माझ्या आजूबाजूला बसणारे सगळे आमदार होत आहेत, मंत्री होत आहेत, पण मी आहे तिथंच आहे. काय सांगावं, तुम्ही उद्या आमदार होऊ शकताय आणि त्या होण्याच्या दृष्टिकोनातून मी शुभेच्छा देतो तुम्हाला.
शुभेच्छा दिले, टाळ्या तरी वाजवा.
चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता हा पदावरती गेल्यानंतर सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्रचंड ऊर्जा येते, लोकांना 12 हत्तीचं बळ येतं आणि त्यामुळं तशा पद्धतीच्या शुभेच्छा मी माझ्याकडून तुम्हाला देतो आणि या वाचनालयाला पण खूप खूप शुभेच्छा देतो. वाचनालयाच्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला बोलवून घेऊन माझ्या कशा पद्धतीने तुम्हाला मदत करता येते मी नक्की येत्या काही काळामध्ये तुम्हाला करून देतो. एवढं त्या निमित्तानं बोलतो.
त्यांच्या वतीनं.
हे SB पुजारी म्हणून आहेत. त्यांनी डाळिंब लागवड आणि उत्पादन याविषयी जे ग्रंथ लिहिलंय, पुस्तक लिहिलंय, ते आमदारांच्या हस्ते या ग्रंथालयाला ते भेट देत आहेत.
या ना जरा हात.
हा. टाळ्या वाजवायला काय हरकत नाही.
शिवराम.